मंडळी नमस्कार. मंडळी, आज गारलेवाडी हे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या गारलेवाडी मैदानामध्ये आपला लाडका, सर्वांचा लाडका, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो दिलो की धडकन सप्तन केसरी बकासुर पळाला. मंडळाच्या गारलेवाडीमध्ये बकासुर गटाला अतिशय तुफान पळाला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये पात्र आहे. मंडळाच्या गारलेवाडी मैदानामध्ये सप्तन केसरी बकासुर सोबत पळाला मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर आणि बकासुर गट क्रमांक 6मध्ये पळाले आणि तुफान पळाले आणि सेमीफायनलला आजच्या गारलेवाडी मैदानामध्ये दणक्यामध्ये पात्र आहे. मंडळाच्या गारलेवाडी मैदानामध्ये सप्तमी केसरी बकासुर आणि मुरुमचा सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या गारलेवाडी मैदानामध्ये आपला लाडका, लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी बकासुर आणि मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, सेमी क्रमांक 3मध्ये 100% बकासुर आणि सुंदर आपल्याला पाळताना दिसणार आहे. पब्लिकने माझ्या माहितीनुसार बकासुर आणि मुरुमचा सुंदर आपल्याला पाळताना दिसणार आहे आजच्या गारलेवाडी या मैदानामध्ये. बघूया सेमी क्रमांक 3मध्ये बकासुर आणि मुरुमचा सुंदर कसे पळते. त्यांना सेमीला खूप साऱ्या शुभेच्छा. फायनलला नक्कीच पात्र होईन बकासुर आणि सुंदर, अशीच आशा करतो. आज नक्कीच बकासुर कॉमबॅक करेल, त्यांना अशा शुभेच्छा देतो. भेटू असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहिती घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.